जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल aapli bazar smiti, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. aapli bazar smiti YouTube चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा aapli bazar smiti या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
आपण पाहणार आहोत महाराष्ट्रामधील कांद्याचे बाजारभाव आठ मार्च दोन हजार एकोणीसचे पाहूया सविस्तरपणे. सुरुवातीला कोल्हापूरची आवक आहे सहा हजार नऊशे चौदा क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सातशे पन्नास रुपये. चंद्रपूर गंजवड आवक आहे चारशे तीन क्विंटल, जास्तीचे बाजारभाव बाराशे रुपये. मुंबई कांदा बटाटा मार्केट आवक आहे सतरा हजार ऐंशी क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सातशे पन्नास रुपये. मंगळवेढा आवक आहे तेरा क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सहाशे पंचावन्न रुपये. जुन्नर आळेफाटा आवक आहे तीन हजार सातशे चौऱ्याऐंशी क्विंटल, जास्तीचे बाजारभाव आठशे पन्नास रुपये. सोलापूर लाल कांदा आवक आहे एकवीस हजार सातशे छत्तीस क्विंटल, जास्तीचे बाजारभाव आठशे पन्नास रुपये. येवला लाल कांदा आवक आहे पंधराशे पंधरा हजार क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सहाशे तेहतीस रुपये. येवला अंदरसूल लाल कांदा आवक आहे दहा हजार क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सातशे बावीस रुपये. धुळे लाल कांदा आवक आहे एक हजार नऊशे दोन क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सहाशे दहा रुपये. लासलगाव लाल कांदा आवक आहे बारा हजार क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सहाशे नव्वद रुपये. लासलगाव निफाड लाल कांदा आवक आहे दोन हजार नऊशे बासष्ट क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सातशे रुपये. लासलगाव विंचूर लाल कांदा आवक आहे आठ हजार सातशे पंच्याऐंशी क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सातशे एक रुपये. मालेगाव मुंगसे लाल कांदा आवक आहे पंधरा हजार क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सहाशे सहासष्ट रुपये. कळवण लाल कांदा आवक आहे तीन हजार दोनशे क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सहाशे पंच्याहत्तर रुपये. चांदवड लाल कांदा आवक आहे सात हजार क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सहाशे नव्याण्णव रुपये. मनमाड लाल कांदा आवक आहे चार हजार क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सहाशे एकसष्ट रुपये. पिंपळगाव सायखेडा लाल कांदा आवक आहे सात हजार पाचशे एक्क्याऐंशी क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सहाशे सोळा रुपये. पारनेर लाल कांदा आवक आहे सात हजार सातशे सव्वीस क्विंटल, जास्तीचे बाजारभाव नऊशे रुपये. दौंड लाल कांदा आवक आहे तीनशे एकोणचाळीस क्विंटल, जास्तीचे बाजारभाव पाचशे एकसष्ट रुपये. गंगापूर लाल कांदा आवक आहे एकशे त्र्याहत्तर क्विंटल, जास्तीचे बाजारभाव चारशे रुपये. राहता लाल कांदा आवक आहे दोन हजार नऊशे सतरा क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सातशे रुपये. अमरावती फळ आणि भाजीपाला मार्केट लोकल कांदा आवक आहे चारशे पंच्याऐंशी क्विंटल, जास्तीचे बाजारभाव एक हजार रुपये. पुणे लोकल कांदा आवक आहे सतरा हजार नऊशे त्र्याण्णव क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सहाशे पन्नास रुपये. पुणे खडकी लोकल कांदा आवक आहे एकशे त्रेचाळीस क्विंटल, जास्तीचे बाजारभाव पाचशे रुपये. पुणे पिंपरी लोकल कांदा आवक आहे तीस क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सहाशे रुपये. पुणे मांजरी लोकल कांदा आवक आहे साठ क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सातशे रुपये. पुणे मोशी लोकल कांदा आवक आहे एकशे एक्क्याऐंशी क्विंटल, जास्तीचे बाजारभाव पाचशे रुपये. मलकापूर लोकल कांदा आवक आहे एकशे साठ क्विंटल, जास्तीचे बाजारभाव चारशे पन्नास रुपये. वाई लोकल कांदा आवक आहे दहा क्विंटल, जास्तीचे बाजारभाव पाचशे रुपये. कल्याण नंबर एक आवक आहे तीन क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सातशे रुपये. नाशिक पोळ कांदा आवक आहे एक हजार सहाशे बेचाळीस क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सातशे रुपये. पिंपळगाव बसवंत पोळ कांदा आवक आहे दहा हजार एकशे वीस क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सातशे साठ रुपये. राहुरी उन्हाळी कांदा आवक आहे आठ हजार एकशे शहाऐंशी क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सातशे रुपये. कळवण उन्हाळी कांदा आवक आहे एक हजार क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सातशे पन्नास रुपये. धन्यवाद मित्रांनो. दररोजचे बाजारभाव व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच युट्यूबवर जाऊन आपली बाजार समिती या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत. तो.